हॅलो, हाय, नमस्कार. तर मग स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, माझ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं. तर इथं बघू शकताय मी इथं दोन अस्तर घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीत. आणि मेन फॅब्रिक पण साडीमधले ब्लाऊज पीस पण घेतलेले आहेत. साधे सिंपलच आहेत, डेली वेअरच्या साडीमधले ब्लाऊज पीस आहेत. आणि इथं घेतलेला आहे मी मार्जिनसाठी ब्लाऊज आहे कस्टमरचा आणि 28 साईजचा ब्लाऊज आहे अशा पद्धतीत. आणि ब्लाऊजचा माप घेऊन आपण इथं अर्जंटमध्ये द्यायचं आहे आपल्याला ब्लाऊज. तर अर्जंटमध्ये दोन्ही सोबतच कसे कटिंग करायचं ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्कीच संपूर्ण व्हिडिओ बघा, व्हिडिओ कुठं स्किप नका करू. थोडक्यात थोडके छोट्या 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 स्टेप तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहेत. तर मी इथं स्लीव्जपासूनच सुरुवात करत असते, तुम्हाला तर माहितीच आहे. तर इथं जसा आपला मापाचा ब्लाऊजचा स्लीव्ज आहे तेवढाच आपल्याला मापानुसार घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये एक एक इंच ॲड करायचे आहे उंचीमध्ये आणि रुंदी तर आपली असतेच, पण उंचीमध्ये एक एक इंच ॲड करायचं आहे, कारण शिवण्यामध्ये आपलं जाणार आहे त्याच्यामुळं. तर इथं मी माझं स्लीव्ज झालेलं आहे कट करून, बघू शकता अशा पद्धतीनं. तर ज्यांनी कोणी नवीन ताई चॅनलवरती असतील ना, त्यांनी पण चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटून जाईल. आता इथं मी घेतले इथं मापानुसार उंची आणि छाती रुंदी घेतले. तर छाती रुंदी आहे 10 इंच, तर मी इथं 10 इंचाची आपली अस्तराची घडी टाकून घेतलेली आहे. आणि बॅक साईडचा उंची आहे की आपली संपूर्ण ब्लाऊजची उंची आहे की 15 इंच आहे, तर मी 15 इंच घेत, सॉरी 13 इंच आहे, तर मी इथं घेतले 14 इंच. तर आता इथं गळा घेऊया आपण इथं 2 इंचावरती गळा रुंदी आणि मुंडा घेऊया 5.5 इंचावरती उंची आणि 1 इंचावरती गोल राऊंड शेप देऊन घेऊया मुंड्यामध्ये. तर इथं गळा घेऊया मापानुसार. तर जसा मापाचा ब्लाऊजचा गळा आहे तसाच आपल्याला गळा व्यवस्थित, जास्त मोठा नाही ना जास्त बारीक नाही, त्याच्यामुळं आपल्याला मध्यम गळा घ्यायचा आहे, कारण त्यांना गळा जास्त आवडत नाही आहे, मीडियम साईड. तर आता इथं माझ्याकडं ऑलरेडी मी इथं पॅटर्न तयार करून ठेवलेले होते, तर ते पॅटर्न ठेवून मी इथं अशा पद्धतीत मी इथं मार्करनं ड्रॉ करून घेत आहे, बघू. तर हे बघा, आता पॅटर्न ठेवून मी इथं सगळं मार्करनं ड्रॉ करून घेतलेलं आहे. तर आता घेऊया आपण इथं कट करून सर्व पार्ट. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, तुम्ही एकदम छोट्या छोट्या स्टेप फॉलो करा. हे बघा, आता इथं फ्रंट साईडचा पार्ट झालेला आहे कट करून, इथं तर कटोरी कट करून घेऊया आपण अशा पद्धतीनं.
तर कटोरी पण आपली कट करून झालेली आहे. आता इथं बघूया आपण इथं याच्यामध्ये क्रॉसपट्टी निघते का, तर क्रॉसपट्टी पण आपण लगेचच काढून घ्यायची आहे आपल्याला. इथं बघूया कुठल्या साईडनं बसेल त्या साईडनं आपल्याला इथं क्रॉसपट्टी घ्यायची काढून. तर हे बघा इथं आता मी इथं अस्तरावरती आपली जो थोडासा उरलेला अस्तर आहे ना त्याच्यावरती आपली इथं क्रॉसपट्टी थोडीशी मी काढून घेतलेली आहे. आता मेन फॅब्रिकवरती ठेवून आपल्याला इथं लगेच कट करून घ्यायचं आहे. पण त्याच्या आधी मी अजून एक आपला अस्तर आहे ना त्याची ते पण लगेच हे ठेवून आपल्याला पटापट कटिंग करून घ्यायचं आहे, कारण अर्जंट ब्लाऊज द्यायचं असलं तर आपण अशा पद्धतीत करू शकतो. म्हणजे दो एकावरती एक ठेवून पण आपण असं व्यवस्थित कट करू शकतो, पण असं पण कट करू शकतो. दोन्ही पण पद्धत आहे माझ्याकडं. मी त्याचा पण व्हिडिओ लवकरच मी अपलोड करेन की एकावरती एक ठेवून केलेला आहे, सॉरी केलेला आहे, मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. पण तशा पण पद्धतीत येते आणि हे असं पण ठेवून आपल्याला अशा पण पद्धतीत येते. जे योग्य वाटेल ते तुम्ही नक्कीच अशा कट तुम्ही पण एकावरती एक ठेवून असं कट करून, एका मापाचा असला तर आपल्याला एकावरती एक ठेवून कट करता येते आणि वेगळ्या वेगळ्या मापाचे असले, वेगळ्या वेगळ्या कस्टमरचे असले तर आपल्याला कट करता येत नाही. एकाच कस्टमरचे ब्लाऊज असलं तर आपल्याला इथं अशा पद्धतीत कट करता येते. हे बघा आता इथं आपले दोन्ही पण अस्तराची इथं कटोरी एक कट करून झालेली आहे, तर ठेवून देऊया साईडला. आणि आता इथं आपण पहिलं स्लीव्ज कट करून घेऊया अशा पद्धतीत, कारण आपला वेळ पण खूप जाणार नाही आणि आपला टाईम पण वाचेल. आपल्याला ब्लाऊज शिवण्यासाठी पण आपल्याला टाईम भेटेल, कट करायला पण वेळ लागतो. त्याच्यामुळं असं एकाच कस्टमरचं असलं तर एकावरती एक ठेवून डायरेक्टली असं पण आपण कट करू शकतो. तर इथं फ्रंट साईडचा भाग आपण इथं कट करून घेऊया लगेचच. ज्यांनी कोणी नवीन असतील ना चॅनलवरती ताई, त्यांनी त्यांच्यासाठीच खास ही छोटी छोटी टीप आहे. तर नक्कीच तुम्ही पण बघून अशा पद्धतीत कट करू शकताय. हे बघा आता इथं बॅक साईडचा पार्ट आपला कट करून झालेला आहे व्यवस्थित बरोबर. कारण काय माहिती आहे का, आपला जो अस्तर असतो ना, अस्तर मेन आपला मापानुसार असतो, त्याच्यामुळं आपल्याला अस्तर व्यवस्थित कट करायचं आहे. तर हे कट करून झालेले आहेत माझे. तर आता अलग अलग मी ज्याचं त्याच्यावरती कलर अलग अलग करून घेऊया आपण इथं.
तर हे बघा, अशा पद्धतीत दोन्ही पण अस्तर माझे कट करून झालेले आहेत. इथं मेन फॅब्रिक घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ते मेन फॅब्रिकवरती मी आता इथं हे बघा, इथं फेविकॉल का फेविक्विक काय म्हणताय तुम्ही ते जे म्हणसाल ते, मला पण तेवढं जास्त काही कॅमेऱ्याच्या समोर जास्त मला काही जास्त बोलता येत नाही. काही चुकत असलं तर मला क्षमा असावा, माफ करा. माझं काही जर बोलण्यामध्ये चुकलं तर जास्त बोलता येत नाही, तरी पण मी बोलायचा प्रयत्न करते. इथं फेविकॉलनं मी इथं चिटकावून घेतलेलं आहे, बघू शकते तुम्ही अशा पद्धतीत. आणि असं एकदम पातळ मऊ मुलायम एकदम पातळ साडीमधला जर ब्लाऊज असला ना तर असंच करून बघा तुम्ही पण, खूप छान पद्धत आहे त्याची. ह्या अशा पद्धतीनं आता इथं मी दुसरा पण स्लीव्ज असा चिटकावून घेत आहे फेविकॉलनं, बघू शकताय. आणि मला पण येत नव्हतं असं, मी पण असं दुसऱ्याचं बघूनच शिकलेली आहे. कारण आणि मला पण थोडंसं सुरुवातीला अवघडल्यावानीच वाटायचं की बाबा ह्याला कधी चिटकावत बसायचं आणि कधी शिवायचं, कधी कट करायचं, असं मला पण अवघडल्यावानी व्हायचं. पण आता मला सवय लागली ना, सवय म्हणून मला आता खूप छान वाटायला लागले ह्याच्यानं. आणि शिवायला पण आपल्याला घेतलं ना, शिलाई करायसाठी आपण शिवण्यासाठी स्टिचिंगला घेतलं ना तर एवढं भारी उत्साह येतो ना शिवण्यासाठी. मी जर 1 2 3 ब्लाउजं जर कट करून ठेवले ना असं फेविक्विकनं चिटकावून, तर मला असं वाटतं की मी कधी काम आवरू आणि कधी शिवायला बसू, एवढा मला उत्साह येतो. आणि खूप छान ब्लाउजं शिवण्यासाठी पण खूप छान येतात शिवायला. आणि अंगामध्ये वेअर जर केलं ना कस्टमरनं, एवढा भारी बसतो ना, कुठंच झोळ नाही का कुठं लूज नाही, एवढा परफेक्ट ब्लाऊज येतो. तुम्हाला जर योग्य वाटली ही स्टिप तर नक्कीच तुम्ही करून बघा. ठीक आहे. तर आता इथं मी फ्रंट साईडचा भाग पण मी सेम तशाच पद्धतीत मी इथं चिटकावून घेत आहे. बघू, हे बघा अशा पद्धतीत. मान्य आहे मला चिटकावते वेळेस थोडासा आपला वेळ जाईल, पण शिवते वेळेस तर बिलकुलच वेळ जाणार नाही आपल्याला, एकदम टाईम आपला कमी जाणार आहे. त्याच्यामुळं मी पहिले एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्या एका त्यांची कमेंट आलेली होती, कारण असं पण कट करता येते असं बोलल्या होते ते, पण असं पण येते ना, मी पण ना तसंच कट केलेलं आहे. पण ही आता मला अशी सवय लागली, मी पण दुसऱ्याचंच बघून मी चिटकावायला लागले, अशी ह्याची सवय लागली मला, म्हणून मी आता हेच करत आहे. ज्यांना योग्य वाटेल ते तुम्ही पण नक्की करून बघा, तुम्हाला पण सवय लागेल असं माझं म्हणणं आहे. तुमचा पण वेळ वाचेल, तुम्हाला पण उत्साह येईल शिवण्यासाठी.
तर अशा पद्धतीत खूप मस्त एकदम चिटकावून घेते. आणि जो आता दुसरा ब्लाऊज पण आहे ना, तर मी ते आता काही दाखवणार नाही, कारण खूप व्हिडिओ मोठा होईल आणि तुम्ही पण बोर होचाल व्हिडिओ बघण्यासाठी. म्हणून मी आता एकच हे ब्लाऊज पीसवरती ठेवून चिटकावून मी एवढं एकच दाखवणार आहे तुम्हाला. तर आता एक कटोरी झालेली आहे आपली, आता दुसरी पण कटोरी आपल्याला इथं असंच आपल्याला कट करून घ्यायची असं चिटकावून. हे बघा अशा पद्धतीनं थोडंसं आपलं दुसरे पार्ट आपण कट करजोग ना, हे पार्ट आपले सगळे चिटकून सुकून जातात. तर इथं क्रॉस पट्टी घेऊया आपण लगेचच. हे बघा आता इथं दुसरी पण लगेच क्रॉस पट्टी घेऊया आपण. शिवायचे पण खूप सारे पडलेले आहेत, टाईम भेटत नाही आहे आपल्याला की व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर कसा वाटला व्हिडिओ ही मला नक्कीच सांगा आणि असं तुम्ही पण नक्की करून बघा, एकदा चिटकावून बघा. एकदा चिटकावलो, दोनदा चिटकावलो तर तशीच तुम्हाला पण सवय लागते आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तो.